हॅलो फ्रेंड, जय शिवराना सर्वांचं. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडे कसं आहे पावसाचं वातावरण आम्हाला कमेंटमध्ये बी सांगा. आत्ताच आम्ही रानामध्ये निवडलो तर असलं वारं सुटलं हे, असा पुढं सुद्धा <laughs> जाऊ देणार नाही, म्हणजे एवढं जास्त वारं सुटले हे. कसलं वारं सुटलंय बघा हे, जास्त वारं सुटले बघा हे बघू शकता माझ्या पिकाची. याच ह्या मोसमामध्ये असं वारं सुटलं त्यांना एवढं असं वारं सुटलं. वारं सुटलं, वारं सुटून वारं बंद सुद्धा झालं. आता काय करावं, आता नेमकं काय करावं, तर बघा मी व्हिडिओ करायला लागलो आणि व्हिडिओ करत करत एवढे शॉर्ट्स रील बनवलो. तुम्ही जर शॉर्ट्स रील बघितलं नसलो तर आमची शॉर्ट्स रील बघा, कारण की शॉर्ट्स रील मी जास्तीत जास्त बनवत असतो. ब्लॉगपेक्षा मी शॉर्ट्स रील बनवतो आणि शॉर्ट्स रील कसं आहे माहिती आहे का, थोडा वेळ लागते आणि ब्लॉग बनवायचं असलं की जास्त वेळ लागते आणि जास्त वेळ म्हणलं की मग त्याच्याकडे जास्त लक्ष होत नाही.
शॉर्ट्स रील बनवतो आणि शॉर्ट्स रील तुम्ही जर बघितलं.
त्याच्यामुळं शॉर्ट्स रीलच जास्त बघतो आणि शॉर्ट्स नसलो तर आमची शॉर्ट्स रील बघा, कारण की शॉर्ट्स रील मी एवढे भारी बनवतो, मला वाटते बरं का मी तर भारी बनवतो, म्हणजे स्वतःवर विश्वास असायला पाहिजे आणि दुसऱ्याहून काही मला घेणं देणं नाही. बाबा कसं करायला हे ना, असं का करायला आहे, तसं का करायला आहे, हे तर बोलणं राहतेच. तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून मी तर शॉर्ट्स रील जास्तीत जास्त बनवतो आणि त्याचबरोबर ब्लॉगसुद्धा बनवता. जसं वेळ मिळेल तसं वेळ ब्लॉग बनवताच असता. आणि त्या ब्लॉगिंगमध्ये जास्त कसं बाबा आपल्यापासून जास्त नॉलेज दुसऱ्यांना कसं देता येईल याकडे जास्त माझं लक्ष राहते. आणि नंतर रील बनवणं झालं की लगेच पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यास मग एका झाडाखाली थांबला आणि झाडाखाली थांबून लगेच हो का ते पावसाचा नजारा आहे तुम्हाला दाखवा म्हणलो आणि ते दाखवलो पण. बघा काम बी झालं, रील्स बी बनवणं झालं आणि नंतर पाऊस बी झाला आणि पाऊस उघडला बी. आणि पाऊस उघडल्यानंतर मग आता कुठं जावं, आता चालू घरी, कारण की पावसामध्ये तर काही होतच नाही शेतामध्ये. मग जनावरे हे वगैरे घेऊन निघालो गावाकडं. बघा गावाकडं म्हणजे घराकडं बरं का. गाडी हे वगैरे गाडीवर आपणाला जनावर घेऊन जायला येते का? येत नाही. कोण कोण घेऊन गेले बरं? बघा आपल्या मोटरसायकलीवर जनावर कोण घेऊन गेलंय, ज्यांना कोणी घेऊन गेले त्यांनी आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण की आम्ही तुमच्यापर्यंत येऊन तुमची मुलाखत घेऊ शकतो. <laughs> ज्यांना कोणाला आमची व्हिडिओ आवडतात त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि असाच तुमचा पाठिंबा आमच्यासोबत राहू द्या. आता नवीन असं छानशा व्हिडिओमध्ये आपण भेट घेऊ, तोपर्यंत.